साथियों नमस्कार, आपण पाहतात आमचं चॅनल. पदोपदी आम्ही नागपूर अधिवेशनाच्या न्यूज दाखवत आहोत. अधिवेशनामध्ये खूप सारे मोर्चे येत आहेत आणि तेही आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आता जो मोर्चा आहे त्याची जानकारी आपण घेऊया. सगळ्यात पहिले घेऊ यांचा परिचय. मॅडम, आपला परिचय सांगा.
नमस्ते, मी जयश्री वाबळे जावरे, अहिल्यानगर, अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघाचे अध्यक्षपद आहे माझ्याकडे आणि मी स्वतः एक अंगणवाडी सेविका आहे.
काय विषय काय आहे तुमचा? कुठून आला तुम्ही?
सर, अहिल्यानगरवरून आले आम्ही.
काय विषय आहे तुमचा?
विषय आता आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सर. वेळोवेळी कुठलाही अधिवेशन असलं की पहिल्यांदा अंगणवाडी सेविकांना बेसिक चांगलं काम करून सुद्धा त्यांना त्यांच्या प्रत्येक मागणीसाठी रस्त्यावर उतरावं लागतं सर. आमच्या भगिनींचं हे खूप मोठं दुर्दैव आहे सर की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचे लेकरं बाळ सगळं काही सोडून त्यांना दरवेळेस रस्त्यावर उतरावं लागतं आणि कुठलंही महत्वाचं काम म्हणलं तर अंगणवाडी सेविकांनाच काम दिलं जातं सर. कुठलीही सरकारची आर्थिक लाभाची योजना असेल ती राबवायची अंगणवाडी सेविका, आरोग्य खात्याची योजना असेल ती राबवायची अंगणवाडी सेविकेने, आणि महसूल विभागाची योजना असेल, ग्रामीण विकास विभागाची योजना असेल, कोणत्याही योजनेचं काम असेल ते अंगणवाडी सेविकेला दिलं जातं. मग मला सांगा, अंगणवाडी सेविका ना एक पद जाहीर करून टाका की ही फक्त योजनेचे काम करणारी महिला आहे, तिला अंगणवाडीत जायला वेळ नाही, मुलांना शिकवायचं कधी सर? यामुळे अंगणवाड्यांची पटसंख्या कमी होऊ शकते आणि भविष्यात अंगणवाड्या सुद्धा बंद पडू शकतात आणि याचा खापर पुन्हा अंगणवाडी सेविकांच्या माथ्यावर शासनाने फोडू नये यासाठी आज आम्ही मोर्चात एकत्र जमलोय. आणि अंगणवाडी सेविकांनी जो ऑनलाईन काम करतात, इथं अतिरिक्त कामाचा भार दिलाय सर. आमच्या सगळ्या महिला ऑनलाईन काम करतात आहे, परंतु त्याला त्यांचा मोबदला मिळालेला नाही सर. प्रोत्साहन भत्ता नावाचं गाजर दाखवलंय आणि फक्त 1 ते 2% महिलांना प्रोत्साहन भत्ता दिलाय आणि आमच्या सगळ्या 100% महिला ऑनलाईन काम भरतात. कारण ऑनलाईन काम जर भरलं नाही तर आम्हाला नोटीस देतात. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी काम करून आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही आणि आम्ही आमच्या हक्काचा मोबदला मागतोय, भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. आणि सरकारला या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करू इच्छिते की सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा तळतळ तुम्ही घेऊ नका. आज एवढ्या योजनांचं काम तो कर्मचारी करतोय, त्यांना योग्य मोबदला द्या, एवढीच त्यांची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. धन्यवाद.
सरकारने जर तुमच्या आज जो मोर्चा आहे आणि त्या मोर्चामध्ये तुमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
सर, काल जुन्या संघटनेनी सकारात्मक चर्चा झालेली आहे. आमच्या अगोदर ज्या संघटना होत्या, आमचा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास नाही, त्यांच्याशी आदिती तटकरे यांची सकारात्मक चर्चा झालेली आहे, पण फक्त चर्चा झालेली आहे सर. चाय पे चर्चा आणि चर्चा पे चर्चा, गेली 40 वर्ष सर ही चर्चा चालू आहे त्यांची आणि ही चर्चा अशीच हवेत मिसळ विरळून जाती. त्याचं कुठलाही लेखी पत्र नाही, त्याचा लेखी GR नाही आणि त्याच्या अशा प्रकारे अंगणवाडी सेविकांची फसवणूक केली जाते आणि हेळसांड केली जाते. आज त्यांनी जी काल सकारात्मक चर्चा केलेली असेल, प्रोत्साहन भत्ता मानधनात वर्ग करण्याची मागणी असेल किंवा इतर मानधन वाढ्याविषयी असेल किंवा ऑनलाईन कामाविषयी असेल, त्या सकारात्मक चर्चेचं त्यांनी लेखी पत्र आणि लेखी आश्वासन आम्हाला दिल्याशिवाय आम्ही या मैदानातून हलणार नाही सर, कारण आता आमचा सरकारवर विश्वास राहिलेला नाहीये.
तर साथियो, हा महत्त्वाचा विषय आहे की सरकारवर विश्वास राहिला नाही आहे, हे प्रत्येकजण म्हणते आहे. शिक्षकांचं सगळ्यात मोठं आंदोलन इथे पदोपदी होत आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका हा पुरा महाराष्ट्रभर आहे. यांच्या खूप साऱ्या समस्या आहेत, ज्यामध्ये यांनी सांगितलेल्या समस्या ह्या महत्त्वपूर्ण आहेत. अंगणवाडी सेविकांना पदोपदी आंदोलन करावं लागतं, त्यांना जे काही भत्ते मिळत नाही, त्यांना जे काही पाहिजे ते बरोबर मिळत नाही, सरकार त्यांच्यावर लक्ष देत नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे? अंगणवाडी सेविकांना काय मिळायला पाहिजे, अजून सरकारने काय मदत करायला पाहिजे, याबद्दल तुम्ही आम्हाला जरूर कळवा. तुम्ही बोलणार.
सर, माझे नाव मीनाक्षी विठ्ठलराव गायकवाड. मी अमरावती जिल्ह्यातून आलेले आहे आणि माझे गाव वलगाव आहे. आमचं म्हणणं, मी अंगणवाडी सेविकाच आहे. आम्हाला ग्रॅज्युएट, आमच्या ज्या काही महिला आहे 1995 सालापासून काम करत आहे, पण त्यांना आज रोजी सेवावृत्त झालेले असूनही त्यांना पेन्शन लागू झालेली नाही आणि त्यांना त्यांचा जो 1 लाख रुपये आणि 75,000 मदतनीसांना मिळतो तो पण मिळालेला नाही. त्यांनी त्यांचं जीवाचं उदाहरण कसं करावं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही ग्रॅज्युटी लागू करते, पेन्शन लागू करते, पण आमची कुठलीही दखल घेतल्या जात नाही. शासनाला आम्हाला हात जोडून विनंती आहे की आमची त्यांनी दखल घ्यावी आणि आमच्या सेवावृत्त ज्या महिला आहे, आता वृद्ध झालेल्या आहे, त्यांनी 40-40 वर्ष सेवा दिलेली आहे ICDSमध्ये, त्यांना त्यांच्या पेन्शन लागू करावं आणि ग्रॅज्युटी देण्यात यावी. आणि जे आम्ही कार्यरत आहे, आम्हाला एवढे कामं दिले जाते, पण आमच्या कामाचा मोबदला आम्हाला 100% मिळत नाही. त्याबद्दल आमचं सरकारतर्फे आमचं मत माहीत आहे, तीव्र आंदोलन करण्याचं आहे. आम्ही जर त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही इथे तीव्र आंदोलनाचा पुढील इशारा देत आहे.